मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अनेक वर्ष इच्छुक मातब्बरांना ताटकळत ठेवलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे पडघम गेली महिना झाला वाजले. पार पडलेल्या आरक्षण सोडतीत कातरखटाव जिल्हा परिषद गट पुन्हा एकदा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाल्यानं इच्छुक दावेदारांनी चांगलीच कंबर कसल्याचं चित्र दिसून येत आहे. आता कातरखटाव गट गणात नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार की जुनेच खेळाडू पुढे येणार, अशी खुमासदार चर्चा गट गणातील कानाकोपऱ्यात चालल्याचं दिसून येत आहे. गेली अनेक वर्षांपासून कातरखटावची जिल्ह्यात तालुक्यात एक वेगळी ओळख आहे. तब्बल 25 वर्षांनी कातरखटावला जिल्हा परिषद गट म्हणून संधी मिळाली. त्यामुळे जिल्ह्यातील मातब्बरांचे लक्ष कातरखटाव गट आणि गणाकडे लागून राहिलं. त्यात अनुसूचित जमाती मतदानाचा टक्का जास्त असल्याने कातरखटाव गणात सभापती खुर्चीसाठी आरक्षण सिद्ध झालंय. त्यामुळे पंचायत समिती सत्तेसाठी कडवा संघर्ष दिसणार आहे. त्यासाठी कडवा उमेदवार शोधाशोध सुरू आहे. आरक्षणाने अनेक मातब्बरांच्या आशेवर पाणी फिरल्याने कातरखटावमध्ये इच्छुक उमेदवार उभा करण्यासाठी साकडं घालायची वेळ आली. यात गाठीभेटी घेण्यासाठी इच्छुकांपेक्षा कार्यकर्ते उतावळे झालेले दिसत आहे. आता मात्र सभापतींची खुर्ची कातरखटावमध्ये राहणार की गणातील दुसऱ्या गावात जाणार हे आता माण खटावचे आमदार तसेच राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ ठरवणार, अशी एकंदरीत चर्चा सुसाट वाऱ्याप्रमाणे वाहत आहे. कातरखटाव गटात सर्वसाधारण पडल्यामुळे आता जमेची बाजू अशी आहे की मंत्री जयकुमार गोरे आणि शेखरभाऊ गोरे यांच्यामुळे कातरखटाव गट आणि गणात चांगलेच राजकीय वजन वाढलं. माजी पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण, युवा नेते विशाल बागल, माजी सरपंच तानाजी शेठ बागल, आजी माजी कार्यकर्त्यांमुळे हा बालेकिल्ला मजबूत झाला. या इच्छुकांमधून आता कोणाला संधी मिळणार हे पाहणं गरजेचे आहे. यात आजी माजी तालुक्यातील नेते आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागण्याची वेळ आली आहे. गट आणि गणातील भागातील इतर पक्षांचे कार्यकर्ते इच्छुक उमेदवारीसाठी देवाला हात जोडत असून पावला तर पावला बघूया पुढच्या पुढे असं म्हणत डोक्याला हात लावत आहेत. अशा तऱ्हेने कातरखटाव गटात आणि गणात मंत्री जयकुमार गोरे, शेखरभाऊ गोरे यांची ताकद वाढली असली तरी शरद पवार गटाचे प्रभाकर देशमुख आणि आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुख तगडे उमेदवार उभे करून कडवी झुंज देणार असे कातरखटाव गट आणि गणात एकंदरीत चित्र दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.